तर चला गाईज, काय करता, तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. आणि चला, मी आज तुम्हाला काय दाखवते माहिती आहे का, की नंदीचे प्रोडक्ट घेऊन कसा आपण मेकअप करू शकतो किंवा स्किन केअर करू शकतो. ठीक आहे, तुम्हाला घेतले इथं माकलीचा काय करणार आहे, खिमा. खिमा ना, सुक्का मग खिमाच ना, माकलीचे सुक्का करणार आहे. जसं आपण कुठली पण सुकी भाजी करतो तसं. तर इथे याच्यात कांदा टाकलाय, टोमॅटो टाकलाय, मिरची टाकली की मी डिस्टर्ब नाही करत कोणाला. <laughs> चला आता ना इथं मला तर सर्वांना माहिती आहे की मी आता माझ्या नंदेच्या घरी आहे. मी ऋत्विकच्या आत्याच्या इथे आहे. हा, तिला बघायला लागेल मला. तर ना आपण करूया नंदेचे प्रोडक्ट घेऊन कसं मेकअप करू शकतो. माहिती आहे ना तुम्हाला, कसे ननंद कधी कधी देत नाही ना करायला काय आपल्याला. आता तिचे मी प्रोडक्ट घेऊन आता करते बघा. तर टिश्यू पण तिचं घेतलंय. पहिलं ना हे करते, थांब मी फॅन लावते. ए, बाथरूममध्ये कोण आहे? तर सर्वात पहिला वेट वाईप्सनी क्लीन करायचा. आली तू, आली. आता बघ, टकला केले तर बघ कशी दिसते. टकला केले तर बघ कशी दिसते. हिला पाणी ठेवलं आपण आंघोळीसाठी. का चिची तिथे आहे ते टकलू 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 तिथे आहे ते. का चिची ते ते ओ ना चावची, तू कसं मला चावतं, कसं वाटलं मग? जोरात नाही चावले, असे प्रेमाने चावते मी तिला. पण तिला पण ते समजून देते मी का तू चावायचं नाही कोणाला. ती चावते ना हल्ली म्हणून. आणि टकलू केलं तर मस्त वाटते. मला किशू दे, दे मला. जा तिथे जा, जा जा जा. आपण आत्तूचे प्रोडक्ट लावू तोंडाला आजचा. तर चला आता ना बघू हिच्या ह्याच्या ड्रॉरमध्ये काय आहे ते. सर्वात पहिले ना तिचा लिप बाम लावूया आपण फॉक्सटेलचा. ते थांब. ओके, त्याच्यानंतर ना इथं कुठलं काय मॉइश्चरायझर आहे हिचं, पिलग्रिमचं. थोडंसं घेऊ आहे आपल्याला, कारण की मी अलग अलग प्रोडक्ट वापरते घरी, पण इथं नाही. काय झालं, काय झालं? तुझ्या आत्याचं आहे. आता हे मी पहिलं लावून घेते, ठीक आहे. ऋत्विक थांब बाबू. तर ना मॉइश्चरायझर लावले मी, थोडंसंच लावले. मॉइश्चरायझर जो आहे तिचा तो जेल बेस आहे.
कुठं चालली तू? पिजन बघायला चालला? तर मॉइश्चरायझर सेट होऊन देऊ, मग नंतर लाव, बाकीचं लावू.
झाली कदाची वर.
ए, सोड ना.
काय आणलंय?
सुरमई, सुरमई.
दाखव. सुरमई आणि काय आहे?
माखली.
माखली दाखव ना.
थांब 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 थांब, छोटे छोटे आहेत.
हा, माखली आणले. तू खाशील ना? खाते तू?
मी तर फर्स्ट टाइम खाणार आहे आज.
मी माखली नाही कधीच खायची. मला माखली नाही आवडत, मला भीती वाटते माखलीची.
का?
माहित नाही.
तो खिमा बनवतो तिचा.
माखलीचा खिमा, माखलीचा खिमा करणार आहे?
हो.
कुठली आपली घरची कोळीवाड्याची रेसिपी?
कोळीवाडा.
कोळीवाडा स्टाईल माखली. त्याला भाजी करणार आहेत माखली. मी तर फक्त डाळ बनवले आज आणि हिला आज लावले साफ करायला.
हा ना.
करून घे, करून घे.
शिकायला पाहिजे ना.
सर्व मला
भाऊजी पण कसे बोलतात, म्हणजे करून घे, करून घे.
आवाज वाढला थोडा.
आवाज वाढ.
नाही, हे काय कांटा काढू ना?
मलाच नाही माहिती माकलीचं काय. हा, काढतात वाटतं दीदी, ते व्हाईटच असतं पूर्ण ना, व्हाईट करायला पाहिजे ते. बघा तुम्ही, माझी नणंद करते मच्छी साफ, सर्व काम करते. नाश्ता उठून बनवलं, चपात्या बनवलं, सर्व बनवलंय. फक्त ती बोलते मच्छी मला सांगू नका बनवायला, मी दुसरं काय पण बनवून देईन.
हे सगळं कसं काढायचं?
तर हिला जबरदस्ती आम्ही लावले साफ करायला. हा, ते काळं काढायचे वाटतं.
त्याची सुकी होते.
तिला तिला दे दे जा.
जरा सेट झालंय, आता लावूया आपण हिची बघू कुठली लिपस्टिक आहे का नाही. आपण ना टिंट लावूया. हे हिच्याकडे आहे स्विस ब्युटीचं, माझ्याकडे होतं लव आर्टचं. अफोर्डेबल आहे पण पण चांगलं आहे. आपण थोडंच घेतोय कारण ती माझा ब्लॉग बघेलच तेव्हा तिला समजेल. किचनमध्ये आहे ना ते. थांब बाबू, तू नको लई. थांब थांब थांब, झालं आपला. हा मग खोल बाई, खोल. हा हा हा, खोला. थोडा लावायचा कारण की माझ्याकडे आहे तो लिक्विडवाला आहे आणि हा असावाला पण आहे, तो लव आर्टचा, हिचा आहे तो स्विस ब्युटीचा आहे. डन, बस झालं. आणि आता आपण लावतो लिप लायनर झुडिओवाला आणि ही वाली स्विस ब्युटीची लिपस्टिक लावून घेऊया.
आपण हे दोन्ही पण लिपस्टिक लावल्यात, खूपच झालं. आपल्याला एवढंच लावायचं आहे नंदेचं, जास्त काही घ्यायचं नाही आहे. तर असे नंदीचे प्रोडक्ट वापरून मी केलं आहे माझा सकाळचा नॅचरली मेकअप घे. तर आता चालले मी हिची आंघोळ करायला. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, खूप मजा येईल तुम्हाला. जर आज घेतले इथं माकलीचा काय करणार आहे, खिमा. खिमा ना सुक्का, मग खिमाच ना, माकलीचे सुक्का करणार आहे.
सुका.
जसं आपण कुठली पण सुकी भाजी करतो तसं. तर इथे याच्यात कांदा टाकलाय, टोमॅटो टाकलाय, मिरची टाकली. सेम प्रोसेस आपली सुकी कोलबी करतो त्या टाईपमध्ये ना, सुकी कोलबी किंवा काय पण सुक्का आपण बनवतो तसा.
हा.
साईडला इथे मच्छी फ्राय करून ठेवले आणि लसूण पण फ्राय करून ठेवलाय, कारण लसूण आम्हाला लागतो खायला बाबा. लसूण फ्राय हा खिमा बनतो. याच्यावर झाकण ठेवायचं आहे ना? ओके चलो बघून घ्या तुम्ही कसं करताय. मला सांगा मला काय टाकला? लाल मसाला आणि बस, सिम्पल ना.
लाल मसाला, हळद, मीठ, बस. सिम्पल.
आणि मग डायरेक्ट हे टाकायची ना, हा मग झाला.
काय टाका. झाला.
आणि मग वाफेवर ठेवायची कोथिंबीर टाकून ना, आणि मीठ टाकायचं.
हो हो.
एकदम सिम्पल आहे. रेसिपी डिटेल्समध्ये मीच बनवून दाखवेन एक दिवशी घरी, कारण की मी डिस्टर्ब नाही करत कोणाला. <laughs> चला आता ना इथं खाली ना जास्त कुत्रे भुकत होते. अजून एकदा फायनली बनवले, रेसिपी बनवायला घेतले, म्हणजे जर ठेवले वाफेवरती माकल्यांची रेसिपी. मी तुम्हाला माकल्यांची रेसिपी मला वाटतं एकदा दाखवली होती आपल्या चॅनलवरती, पण जर तुम्हाला खरोखर जर आता डिटेल्समध्ये जर पाहिजे असेल तर तुम्हाला नक्की कमेंट करा. मी तुम्हाला ही रेसिपी नक्की आपल्या घरी बनवून दाखवते. एकदम सिम्पल आणि इझी आहे, जी कोळी स्टाईलमध्ये असणार आहे, झणझणीत आणि जाम भारी. तर कमेंट करा, रेसिपी नक्की करून दाखवेल.
चल चल चल, उभा इथे इथे.
काय जेवण मस्त रेडी आहे. तर तुम्ही जेवायला घेतलं, तुम्ही जेवण बघू शकताय. बघा माकली आहे, लसूण फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे आणि सॅलड आहे आणि चपाती आहे. तर आपण मी ना आता माकली खाऊन बघते. मी यांच्या हाताची आणि यांच्या घरातली पहिल्यांदा माकली खाणार आहे, कारण की मी माकली खात नाही, मला आवडत नाही. झणझणीत झाले, तिखट झाले, तिखट झणझणीत मस्त लागते. खाऊन घेते मी. जेवण तर मस्त बनलंय. चलो या तुम्ही पण जेवायला. तर आता ना घरी आली, थोडीशी बाहेर गेली होती खाली, कारण की ना माझं पार्सल आलं होतं एक. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी, पार्सल कोलॅबरेशनचंच आहे. तर मी तुम्हाला नक्की सांगेन याच्यामध्ये काय आहे ते. आणि अजून एक पार्सल, दुसरं पार्सल जे आहे ते कोलॅबरेशनचं होतं आणि डायपर मागवले होते ते आहेत. आणि त्याच्यानंतरला हे जे पार्सल आहे ना ते खूप इफेक्टिव्ह आहे, खूप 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 भारी पार्सल आहे. तर ह्याचं मी तुम्हाला नक्कीच सांगणारच आहे येत्या म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये की हे पार्सल काय आहे आणि हे कशासाठी मी ऑर्डर केलेलं आहे, मागवलेलं आहे ते. तर असा हा आजचा ओव्हरऑल माझा ब्लॉग होता. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कशा टाईपचे ब्लॉग हवेत ते पण तुम्ही मला सांगा, म्हणजे मी अदरवाईज त्या टाईपचे ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल. कारण तुम्ही कसे आहेत बघा, आपले जुने लोक आहात तुम्ही, जुनी जुनी माणसं आहात तुम्ही सगळेजणं, जे तुम्ही माझ्यासोबत गेल्या 3 वर्षापासून तुम्ही सगळेजण कनेक्टेड आहात. तर असं मला असं वाटतं की तुम्हीच मला सुचवू शकता, सांगू शकता की मी तुम्हाला कुठल्या टाईपचे व्हिडिओ बघायला आवडतील किंवा काय आवडेल. तर तुम्ही प्लीज प्लीज मला कमेंट करून सांगा, मला तुम्ही मोटिवेट करा. खूप छान वाटतं जेव्हा तुमचा मला सपोर्ट भेटतो ना. शपथ आयुष्यात हरली ना तर असं वाटतं की तुमच्या सपोर्टने मी उभी राहू शकते, मी खूप काही करू शकते तुमच्या सपोर्टने. प्लीज प्लीज, कारण की मी तुम्हाला काहीतरी एक शेअर करेनच नंतर काही अशा गोष्टी, पण म्हणून सांगते प्लीज सपोर्ट करा खूप तुमच्या रियांशीला प्लीज.